नमस्कार. सामका आयुर्वेद वेलनेस सेंटरद्वारा आपणास होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी हा सण रंग आणि उत्सवाचा सण तर आहेतच, पण सोबतच ऋतूमध्ये जे बदल आलेला आहेत, पूर्ण निसर्ग हा नवचैतन्याने भरलेला आहे, नवीन पालवी फुटलेली आहे. असा या चैतन्यमय सोहळ्याचं आपण सर्वांनी स्वागत करूया. होळी म्हटलं की शरीर, मन, ऋतू आणि निसर्ग याचा समतोल साधण्याचा संबंध आयुर्वेदामध्ये वर्णन केलेला आहे. जसं होळी म्हटलं की उत्सव आणि उत्सव म्हटलं तर मनामध्ये एक प्रकारे चैतन्य संचारतं. तसेच होळीला आपण जे वेगवेगळ्या औषधी द्रव्यांची जो होळी करतो, म्हणजेच त्याच्यामधून जो धूर निघतो तो एक प्रकारे जंतुनाशक धूर, त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतच. पण वसंत ऋतूमध्ये आयुर्वेद असं म्हणतं की शरीरामध्ये जे काही बदल घडतात त्यामध्ये कफ हा दोष वर येतो आणि या ऋतूमध्ये वमन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या शरीराचा समतोलपणा व मनाचा सकारात्मकतेकडे वाढण्याचा कल या वासंतिक वमनामुळे निर्माण होतो. त्यासाठी सामका आयुर्वेद रिसर्च सेंटरद्वारा दिनांक 16 मार्च ते 23 मार्चपर्यंत वासंतिक वमन शिबिराचं आयोजन सकाळी 8 ते 12 या दरम्यान करण्यात आलेलं आहे. या शिबिराचा फायदा म्हणजे की वसंत ऋतूमध्ये आपण कफ शरीरातून बाहेर काढला तर कफामुळे होणारे जे 20 आजार आहेत, जसं सर्दी, ताप, शिंका, निमोनिया, यक्ष्मा, मधुमेह यासारखे विकार आपणाला होणारच नाही. यासाठी prevention is better than cure याप्रमाणे वसंत ऋतूमध्ये वमन करणे ही प्रत्येक व्यक्तींना आवश्यक आहे. त्यासाठी या शिबिराचा सर्व जनतेने लाभ घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.